अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्ती होण्यासाठी मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल, जी अगदी महिन्यांपासून किंवा वर्षांपासून अपूर्ण आहे, खूप प्रयत्न करतोय पण ती इच्छा पूर्ण होत नाहीये, मग ती नोकरीची असेल, व्यवसायाची असेल, प्रमोशनची असेल, मुलांसंदर्भातील काही असेल किंवा तुमची वैयक्तिक काही असेल, एखादा फ्लॅट घ्यायचा आहे, गाडी खरेदी करायची आहे, अशी कुठलीही तुमची जर एखादी कठीण इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची टेक्निक वापरायची आहे. बरोबर रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी तुम्हाला फक्त 12 वेळा तुमची इच्छा लिहायची आहे आणि त्याच्यासोबत हा एक नंबर लिहायचा आहे. आणि या उपायाचा किंवा या टेक्निकचा तुम्हाला फक्त 12 तासात चमत्कार पाहायचा आहे. सर्व मनातील इच्छा पूर्ण होऊ लागतील. तुम्ही जे काही मागाल ते सगळं तुम्हाला मिळायला लागेल. मी नेहमीच सांगत असते की लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत ते तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने कराल तितक्या लवकर तुम्हाला हेल्प करतात किंवा तितक्या लवकर तुम्हाला ते फळं देतात. यात काय असतं तर तुमची पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची असते. बघा, बाकी सेवांमध्ये आपण व्रत, वैकल्य, उपासना, पूजापाठ, मंत्र, स्तोत्र करत असतो. यात काहीच नसतं. यात फक्त माइंड आणि पूर्ण शरीर पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही 2 दिवस घ्या, 4 दिवस घ्या, पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करा आणि त्यानंतर या उपायाची सुरुवात करा. कारण यात तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने ती इच्छा व्यक्त करता तितक्या लवकर ती तुमच्याकडे येते. तुम्ही निगेटिव्ह व्यक्त केलं निगेटिव्ह येणार, तुम्ही पॉझिटिव्ह व्यक्त केलं तर पॉझिटिव्ह येणार. म्हणून या उपायामध्ये एक अंशही निगेटिव्हिटीचा नको, फक्त पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं आहे, कुठल्याही दिवसापासून या उपायाची सुरुवात करा, कुठल्याही वेळेपासून करा, कुठलीही वेळ म्हणजे सॉरी कुठल्याही तारखेपासून तुम्ही करू शकतात किंवा कुठल्याही दिवसापासून करू शकतात, पण रात्री बरोबर 12 वाजून 12 मिनिटांनीच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नाही दुपारी 12 वाजता का तर नाही, रात्रीच 12 वाजून 12 मिनिटांनी. कारण असं म्हटलं जातं, आपले जे <clears throat> लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ज्या टेक्निक आहेत किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचं जे शास्त्र आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 12 वाजून 12 मिनिटांनी आपले जे ब्रह्मांडाचे दरवाजे असतात हे ब्रह्मांडाचे दरवाजे खुले असतात आणि त्यामुळे जर या वेळात तुम्ही कुठल्या रेमडीज किंवा जर उपाय केले तर ते लवकर तुम्हाला साथ देतात. म्हणून बरोबर 12 वाजून 12 मिनिटांनी. याच्यासाठी तुम्हाला एक निळ्या शाईचा, लाल शाईचा, पिवळ्या, हिरव्या किंवा नारंगी शाईचा पेन घ्यायचा आहे. फक्त काळा पेन नको. त्याच्यानंतर तुम्हाला एक सफेद रंगाचं किंवा लाल रंगाचं एक कागद घ्यायचा आहे. ठीक आहे, कागद घेतल्यानंतर, पेन घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर या कागदावरती जो नंबर सांगते तो नंबर घ्यायचा आहे.
त्याच्या आधी एक गोष्ट ऐका, जेव्हा तुम्ही रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी या रेमेडीसाठी बसाल, घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात बसा, बेडरूममध्ये बसा, देवघरासमोर बसा, लिव्हिंग एरियात बसा, सोफ्यावर बसा, कुठेही बसा चालेल. अगदी मासिक धर्म सूतककाळ याचेही काहीच नियम नाही आहेत. पण मी सांगेल तुम्हाला की जर मासिक धर्म असेल तर उगाचच सुरुवात करू नका किंवा सूतक असेल तर सुरुवात करू नका, कारण कुठल्याही चांगल्या गोष्टींची सुरुवात ही आपण चांगल्या वेळेपासून आणि चांगल्या काळापासून करतो. म्हणून 2-4 दिवस थांबा आणि त्याच्या पुढे करा. जे फ्री आहेत, नॉर्मल आहेत, तर त्यांनी लगेचच या उपायाची सुरुवात करा. आपल्याला काय करायचे, रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी बरोबर, 12 वाजून 11 मिनिटांनीही नाही, 12 वाजून 10 मिनिटांनीही नाही, 12 वाजून 5 मिनिटांनी किंवा 12 वाजताही नाही, बरोबर 12 वाजून 12 मिनिटांनी, अगदी 12 वाजून 11 मिनिटांनी बसा. हे कागद आणि पेन हातात घ्या आणि बरोबर मोबाईलमध्ये बघा किंवा घड्याळात बघा, 12 वाजून 12 झाले, मग त्या उपायाची सुरुवात करा. <clears throat> बसत असताना अगोदर स्वच्छ सुंदर स्नान वगैरे करून शुचूर बुचूर होऊन तुम्हाला बसायचं आहे. कुठेतरी फिरून आलेले आहात किंवा काहीतरी शरीर पूर्ण मळकं आहे, घामाचा वास येत आहे, असं शरीर घेऊन उपाय सेवा कधीच करायची नसते खरं तर. त्यामुळे स्वच्छ स्नान करा किंवा हातपाय धुवा, स्वच्छ स्वतःला करा आणि त्याच्यानंतर या उपायाची सुरुवात करा. ठीक आहे. हा कागद आणि पेन घेतल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला याच्यावरती एक अंक लिहायचा आहे. सगळ्यात पहिले अंक आहे 12, थोडा स्पेस द्यायचा आणि 93, 12 स्पेस 93, 12 93. बघा 12 म्हणजे 12 स्पेस 93. पुन्हा एकदा एका मराठीत 12 93, 1 2 स्पेस 9 3, 12 93, 12 93, 12 93, 12 स्पेस 93, 12 स्पेस 93, 1 2 स्पेस 9 3, 1 2 स्पेस 9 3. ठीक आहे. हे लिहिल्यानंतर त्याच्या पुढे हा अंक लिहिला की त्याच्या पुढे तुम्हाला जी पण तुमची इच्छा असेल ती इच्छा लिहायची. पण ती इच्छा कशी लिहायची तर ती पॉझिटिव्हिटीने लिहायची. आता समजा मी हा उपाय करतीये माझी मुलगी इंजिनिअरिंग होण्यासाठी, आता तिचं नाव आहे साईच्छा, तर मी असं नाही लिहिणार की साईच्छा इंजिनियर होणार आहे, मी लिहिणार आहे की साईच्छा इंजिनियर झालेली आहे. पुन्हा खाली लिहायचे 12 93 साईच्छा इंजिनियर झालेली आहे. आता समजा हा नोकरीसाठी उपाय करताय पतीच्या, तर तुम्हाला हा अंक लिहायचा आहे पहिले 12 93 आणि त्याच्या पुढे लिहायचं आहे तुमच्या पतीचं नाव. तर माझ्या पतीचं नाव समजा सागर आहे. सागर यांना खूप चांगली नोकरी लागलेली आहे. सागर यांना खूप चांगली नोकरी लागलेली आहे. तुम्हाला हे कमीत कमी 12 वेळा लिहायचे, हा अंक 12 वेळा लिहायचा आहे आणि जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला 12 वेळा मोजून लिहायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं, या कागदाच्या मोजून 12 घड्या करायच्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 जसं शक्य होतील तसं, पण याच्याबरोबर 12 घड्या करायच्या आणि तुम्हाला ब्रह्मांडाला thank you universe, thank you universe, thank you universe असं म्हणायचं आहे. आणि रात्री झोपताना हे उशीखाली दाबायचं आहे किंवा तुमच्या गादीखाली दाबायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा हा कागद तिथून काढायचा आणि तुमच्या जवळ ठेवायचा. अगदी दिवसभर तुम्ही सोबत ठेवू शकता, पर्समध्ये, पॉकेटमध्ये, कुठेही. ठीक आहे. त्याच्यानंतर हा कागद तुम्ही तुमच्या कपाटात वगैरे ठेवा. रात्री झोपताना पुन्हा दुसरा कागद काढायचा, पुन्हा सांगितल्या पद्धतीने सेम करायचं रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी. असं सलग 12 दिवस करायचं, मोजून 12 दिवस करायचं. 12 दिवसांच्या आत तुम्हाला या उपायाचा लाभ व्हायला सुरुवात होईल. ब्रह्मांड, साक्षात ब्रह्मांड जे आहे ते तुमच्याकडे खेचलं जाईल. ब्रह्मांडाची एक शक्ती तुम्हाला, म्हणजे एक शक्ती, एक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचायला लागेल आणि तुमच्या इच्छा ज्या आहेत ना त्या पूर्ण व्हायला लागतील. आत्ता मी तुम्हाला जो नंबर सांगितला की 12 93, 12 आणि त्याच्यासोबत 93 म्हणजे 9 3, 12 म्हणजे 12 आणि 9 3, 9 प्लस 3 याची बेरीजही होते 12. 12 हा अंक आपल्या नवग्रहांशी निगडीत आहे. 12 हा अंक आपल्या 12 हा अंक आपल्या नवग्रहांशी निगडीत आहे. 12 हा अंक जो आहे तो आपले नवग्रह स्थिर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जेव्हा 12 हा अंक तुम्ही वापराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व ग्रहही स्थिर होतील आणि जेव्हा तुमचे ग्रह तुम्हाला साथ देतील तेव्हा ब्रह्मांडाची जी शक्ती आहे तीही तुम्हाला किंवा तुमच्या आयुष्यात एक तुम्हाला जशी हवी आहे तशी ती शक्ती काम करू लागेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या टेक्निक बऱ्याच लोकांच्या खरं तर इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, कारण पर्सनली हा उपाय मी मागच्याही काही महिन्यांपूर्वी शेअर केलेला आहे. आज पुन्हा एकदा शेअर करत आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.